कारण गेल्या अनेक दिवसापासून आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र बारामोर आहे आणि मला सांगा मी पहिली वेळ मी आता पंचवीस वर्षापासून समाज मी काम करतो अशा प्रकारचं एखाद्या मंत्र्यांनी टेम्पोवर नाव टाकून स्पष्ट नाव टाकून त्यांचं नाव खातं आणि त्याच्यामध्ये अवैध दारू जी दारू अवैध आहे ती खरं पाहिलं तर माझं असं मत आहे की शंभर टक्के ती नकली दारू आहे दारू ती विदेशी दारूच नाहीत ती हंड्रेड पर्सेंट ती बघत जातो आणि हे रॅकेट आतापासून सुरू नाही हे किमान माझा असा अंदाज आहे की सहा महिन्यापासून हे जेव्हापासून हे मंत्री मोदय झालेत तेव्हापासून हे सगळं रॅकेट सुरू आहे आणि मला एवढंच सांगायचं की ते स्वतः सांगतात की ड्रायवर तीन दिवसापूर्वी बदलला ते स्वतः सांगतात की सगळं लिगल माल आहे स्वतः सांगतात की ते पुण्याहून नागपूरला जात होतं पण ते पुसरला आला मला सांगा एखादी माझी स्वतःची गाडीचा ड्रायव्हर मी त्याला सांगितलं तुला मुंबईला जायचं तू कुठं जा मुंबईला जाईल ना दुसरी कुठं तो मुंबईलाच जाणार पण हे शंभर टक्के हे जेव्हा तो तुमचा टेम्पो निघला तो टेम्पो कुठंतरी माझा दारू ती चेंज झाली असेल असं माझं मत आहे आणि ती विदेशी दारू बदलून तिथं सारी दारूचे बॉक्स ठेवले असतील आणि ती दारू दुसरीकडे सप्लाय करत असेल असं माझं शंभर टक्के मत आहे म्हणून याच्या आणखी खोलात गेलं पाहिजे सरकारनं एक्साईज डिपार्टमेंटनं आणि पोलिसनं आणि हे सगळं उघडं उघडलं पाहिजे माझ्या जिंतू तालुक्यामध्ये गुटख्याची तस्करी सगळ्या राज्यामध्ये सुरू आहे सगळ्या महाराष्ट्रामध्ये होती मी अनेक कंप्लेंट केल्या मुख्यमंत्री महोदयाला तक्रार केली मी एस पी साहेबांना तक्रार केली सोळा केस के दाखल त्या गुटक्यावाल्यावर तो गुटख्यावाला म्हणजे मंत्री महोदयाचा जवळचा येतो मार्केट कमिटीचा संचालक येतो आमच्यावर गुटखा चालू आहे ओपन रेतीची विक्री चालू आहे या ठिकाणी क्लब चालू येतं लॉटरी गेम चालू येतं याला कोणाला जावं आहे म्हणून माझी अशी मागणी आहे मुख्यमंत्री मोदी असतील किंवा सगळेच आदरणीय अजितदादा असतील किंवा डी जे असतील यांच्याकडे आम्ही सगळे मागणी करणार आहोत की हे शंभर टक्के ही दारू बोगस आहे आणि ह्या दारूमुळं अनेक नवीन मुलांची जीवन बर्बाद होण्याची शक्यता नाकार देत नाही अशी अनेक प्रकरणं याच्या अगोदर घडले आहेत दारू बोगस पकडलेली आहे जिंतूरला दारू बोगस पकडलेली फक्त शील लावायची विदेशी आणि मधात दारू भरायची सगळी बोगस दारू दहा वीस रुपयाची पन्नास रुपयाची दारू ते हजार रुपये लिहायची म्हणून या सगळ्या गोष्टीचा तपास एसआयटीकडं किंवा या ठिकाणी सीबीआयकडं शासनाने द्यावा आणि याची चौकशी व्यवस्थित करावी मंत्र्यांचं नाव घेतात तुम्ही आपल्याकडे काय पुराने स्पष्ट अरे बाबा विजय भामडे एखाद्या टेम्पोर नाव टाकून चाला विजय भांबळेचं नाव टाकलं राज्यमंत्री पुढील मदत दारू विकाली असं कसं चाललं इथं अशा प्रकारचं जर मी पहिली वेळ बघितलं ना पंचवीस वर्षात कोणत्या मंत्र्यांचं नाव टाकून असा ट्रक टेम्पोमध्ये दारू मी तर घटना पहिले नसत तुम्ही नसत पाहिजे पण हे पहिल्यावर घडलेले म्हणून शंभर टक्के यांचा याच्यामध्ये शंभर टक्के हात आहे असं माझं मत आहे